पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही जर बांधकाम कामगार योजना अजूनही फॉर्म भरला नसेल तर बांधकाम कामगार योजनेची फॉर्म भरणं सुरू आहे, फॉर्म भरा. ठीक आहे. हा आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करून घ्या. खुशखबर सर्व बांधकाम कामगार ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे. जर पहा इथं बांधकाम कामगारांना मिळणार 1 लाख रुपये. आत्ताच हे ऑनलाईन तुम्हाला काम करायचं, नोंदणी ज्यांनी केली असेल नोंदणी करायसाठी फक्त तुम्हाला काय लागतं, 1 रुपया लागतो. दिसतो का? नोंदणी फक्त 1 रुपया तुमची होणार आहे. तुम्हाला गृहकर्ज ज्या विविध योजना आहेत त्या योजनेतून सुद्धा 2.5 लाख रुपये. कोणती आवश्यक कागदपत्र आहे, तुमचं वय किती आहे, तुमच्याकडे कुठलं डॉक्युमेंट पाहिजे, 90 दिवसाचं रोजगारीचं काम केल्याचा तुमच्याकडे पुरावा पाहिजे, अजून कुठले डॉक्युमेंट, ती सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया. बघा, बांधकाम कामगारांना आजपासून मिळणार 1 लाख रुपये. संपूर्ण माहिती पाहूया. कन्स्ट्रक्शन वर्कर्स म्हणतात. तर बांधकाम कामगारांसाठी सरकार विविध कल्याणकारी योजना राबवत असते. त्यातील त्यांना आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक मदत मिळते. या योजनेमुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होते आणि कुटुंबाला एक आर्थिक धैर्य मिळते. शिक्षण, आरोग्य, विमा यासारख्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा या योजनेचा उद्देश असतो. कामगारांना त्यांच्या हक्काची जाणीव व्हावी आणि त्यांना योग्य मदत मिळावी यासाठी सरकार सतत प्रयत्नशील असते. या योजनेमुळे बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कुटुंबाचं भविष्य अधिक सुरक्षित होते. त्यामुळे जास्तीत जास्त कामगारांनी या योजनेचा लाभ. आता गृहनिर्माण योजना नेमकं काय या बांधकाम कामगारांसाठी जर पाहिलं असेल तर महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांसाठी एक विशेष गृहनिर्माण योजना सुरू केली आहे, ज्यामुळे त्यांचं स्वतःचं घर असण्याचं स्वप्न साकार होऊ शकतं. या योजनेच्या अंतर्गत कामगारांना घर बांधण्यासाठी 2.5 लाख रुपयापर्यंत आणि जमीन खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपयापर्यंत आर्थिक मदत मिळते. आयुष्यभर इतरांची घरे उभारणाऱ्या बांधकाम कामगारांना स्वतःच्या घराचं सुख मिळावे यासाठी या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आर्थिक दुर्बळ जे काही घटक आहेत असलेल्या कामगारांना हक्काचं घर मिळण्यासाठी ही सर्वात मोठी संधी ठरू शकते. शासनाच्या या उपक्रमाने अनेक कुटुंबाचं धैर्यसुद्धा त्या ठिकाणी वाढवण्यास मदत झाली. आता पात्रता कोणकोणती, काय निकष आहे, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक अटी पूर्ण करणे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये अर्जदाराची नोंदणी महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात अधिकृतपणे झालेली असावी, नंबर 1. त्याच्यानंतर मागील वर्षभरामध्ये तुम्ही कमीत कमी 90 दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेलं असणं आवश्यक आहे. अर्जदाराचं वय हे 18 ते 60 वर्षाच्या दरम्यान असावं. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने यापूर्वी हा लाभ घेतलेला नसावा, म्हणजे तुम्ही एकदाच फॉर्म भरलेला असावा, परत परत चालत नाही. पात्रतेसाठी हे सर्व निकष पूर्ण करणे बंधनकारक आहे, तरच तुम्हाला त्या ठिकाणी जे बांधकाम कामगार या अटींना त्यांना योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यामुळे इच्छुकांनी सर्व नियम समजून घेऊन अर्ज करा. आर्थिक सहाय्य ही योजना आर्थिक धैर्य देणारी असून अनेक कुटुंबासाठी उपयुक्त ठरते. घर खरेदी करण्यास इच्छुक असलेल्या नागरिकांना 1 लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं, ज्यामुळे त्यांचा आर्थिक भार हलका होतो. तसंच घर बांधण्यासाठी त्यांना 2.5 लाख रुपयापर्यंत अतिरिक्त मदत मिळते. त्यामुळे कामगार जे आहेत बांधकाम त्यांचा खर्च कमी होतो आणि या साह्यामुळे घर बांधण्याची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा सोपी आणि जलद होते, ज्यामुळे या योजनेच्या माध्यमातून गरजू लोकांना आवश्यक आर्थिक आधार मिळतो. घरासंबंधीच्या विविध गरजांसाठी मदत उपलब्ध असल्याने अनेकांना स्वतःचं घर सहज मिळू शकते. विमा आणि पेन्शन योजना याच्या संदर्भामध्ये बांधकाम कामगारांसाठी विविध सरकारी योजना उपलब्ध आहेत, ज्यामध्ये मोफत आरोग्य, अपघात विमा, जीवन विमा आणि वृद्धापकाळासाठी पेन्शनचा समावेश आहे. या योजनेचा मुख्य उद्देश कामगारांना आर्थिक धैर्य आणि सुरक्षितता प्रदान करणे आहे. त्यांना आरोग्य सुविधासाठी मदत मिळावी, अपघातांच्या वेळी आर्थिक आधार मिळावा आणि वृद्धापकाळात आर्थिक मदत मिळावी यासाठी ही योजना राबवल्या जातात. या सुविधेमुळे कामगारांचं जीवनमान सुधारते आणि त्यांना भविष्यासाठी योग्य आर्थिक पाठबळ मिळते. शासनाच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांनी नोंदणी करणे आवश्यक असते. कामगारांच्या मुलांना चांगले शिक्षण आणि उज्ज्वल भविष्यासाठी सरकार विविध योजना राबवते. या योजनेच्या अंतर्गत शिष्यवृत्ती योजना, महत्त्वाची शिष्यवृत्ती सुद्धा मिळते तुम्हाला. कौशल्य विकास कार्यक्रम आणि व्यावसायिक प्रशिक्षणाची संधी दिली जाते. शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळावी म्हणून शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी अनुदान दिले जाते. या मदतीमुळे कामगार कुटुंबातील मुले उच्च शिक्षण घेऊ शकतात. तसेच त्यांना रोजगारक्षम बनवण्यासाठी विविध प्रशिक्षण कार्यक्रम उपलब्ध आहेत. व्यावसायिक कौशल्य वाढवून मुलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासुद्धा संधी. आता डॉक्युमेंट कोणकोणते आवश्यक आहे बघा. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक आहेत. सर्वप्रथम बांधकाम कामगार म्हणून तुम्ही नोंदणी केलेलं जे प्रमाणपत्र ते 100% लागतं, तरच तुमचा त्या ठिकाणी फॉर्म भरला जातो. त्यानंतर आधार कार्ड, रहिवासीचा पुरावा त्या ठिकाणी तुमच्याकडे असावा आणि बँक खात्याचं तपशील त्या ठिकाणी असावं. कामाचा अनुभव दर्शवणारे प्रमाणपत्र आवश्यक आहे. 90 दिवस जे काम करता बांधकाम कामगार नोंदणी केलेली असावी. जर तुम्ही घर किंवा जागा खरेदी केली असेल तर त्याचे कागदपत्रही सादर करावे लागेल. हे सर्व कागदपत्र व्यवस्थित जमा केल्यासच योजनेचा लाभ मिळू शकतो. कोणतेही कागदपत्र अपूर्ण असल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. म्हणून सर्व माहिती अचूक आणि पूर्ण भरणे त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. अर्ज प्रक्रिया योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सरकारने विविध स्तरावर कार्यक्षम व्यवस्था तयार केली आहे. जिल्हा स्तरावर समन्वय साधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. तालुका स्तरावर नागरिकांना मार्गदर्शन मिळावे म्हणून माहिती केंद्र सुरू करण्यात आले आहेत. अर्ज प्रक्रिया सोपी आणि सुलभ होण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. योजनेतील पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी अर्जाची स्थिती तुम्हाला ऑनलाईन सुद्धा तपासता येते. तुमचा अर्ज पात्र झाला आहे, अपात्र झाला आहे, अनुदान आलंय न आलं. गृहनिर्माण योजना आहे तर महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांसाठी एक विशेष गृहनिर्माण योजना सुरू केली आहे.
ज्यामुळे त्यांचं स्वतःचं घर असण्याचं स्वप्न साकार. सांगितलं तुम्हाला घरासाठी 2.5 लाख रुपये आणि जमीन खरेदीसाठी 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला हे जे काय अनुदान आहे ते मिळणार आहे. आणि आयुष्यभर इतरांची घरे ते संपूर्ण डिटेल माहिती या दिलेली आहे. आणि शासनाच्या या उपक्रमामुळे अनेक कुटुंबाचं धैर्य वाढण्यास मदत झाली. आता तुम्ही बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरला होता का, कधी भरलेला आहे त्याचीसुद्धा माहिती द्यायची आहे. आणि त्यासोबत दो काय संच मिळतो तुम्हाला बांधकाम कामगारांसाठी एक 30 भांड्याचा संच तो मिळाला आहे का, त्यासोबत तुम्हाला शिष्यवृत्ती मिळाली का, त्याचीसुद्धा कमेंट करायचे. महत्त्वाची काय अपडेट आले तुमच्यापर्यंत नक्की मिळेल, त्यामुळे आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आणि हा व्हिडिओ सर्वांना नक्की शेअर करा. ठीक आहे.